नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. कसे आहात? बरे आहात ना? काळजी घ्या, सगळीकडे पाऊस होतोय. सो मंडळी, आपण आज जाणार आहोत त्र्यंबकेश्वरमध्ये. त्र्यंबकेश्वर हे ठिकाण नाशिकमध्ये आहे आणि आता श्रावण सोमवारही चालू होतोय, त्याच्यामुळे आपण जाणार आहोत त्र्यंबकेश्वरमध्ये आणि दर्शन घेणार आहोत. अ, तर मंडळी, त्र्यंबकेश्वरचं थोडक्यात माहिती सांगायची झाली तर बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग हे त्र्यंबकेश्वरमध्ये आहे, तिकडे आपण दर्शन घेणार आहोत. त्याचबरोबर मंडळी, आजूबाजूचा परिसर आहे ते पाहणार आहोत. सो मंडळी, हा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कोणीही स्किप करू नका. अ, त्याचबरोबर माझ्यासोबत येणार माझे मित्र सोमेश आणि सौरभ, हे दोन्ही मित्र आहेत, ते माझ्यासोबत येणार आहेत आणि आम्ही एकंदर प्रवास चालू करणार आहोत. मी आता इथून बोरिवलीवरून निघतो, बोरिवलीत जाईन नाशिकला. नाशिकला उतरल्यानंतर नाशिकवरून मग बस पकडून मी, अ, मग त्र्यंबकेश्वरच्या दिशेने पुढचा प्रवास चालू करेन. एकंदर असा प्रवास असेल. सो मंडळी, आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपलं इंस्टाग्राम पेज आहे Sam Safarnama vlog, हे ते पेजही फॉलो करा, तिकडे बरेच अपडेट टाकत असतो. चला मंडळी, आपण आज तुमच्यासोबत प्रवास करूया त्र्यंबकेश्वर मंदिराचा. हा मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आहे. या मंदिराला प्रामुख्याने दोन गेट आहेत. आपण या गेटमधून चाललो तो एक आणि एक उजव्या बाजूला एक मोठा गेट आहे, तिथून आपण एंट्री करू शकतो. त्र्यंबकला येण्यासाठी नाशिक स्टेशनला उतरावं लागेल. नाशिक स्टेशनवरून त्र्यंबकसाठी अनेक बस आहेत. अ, नाशिक स्टेशन ते त्र्यंबक हे साधारण तीस किलोमीटरचं अंतर आहे. हे मंदिर बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. येथे अनेक भक्तगण दर्शन घेण्यासाठी येत असतात. या मंदिराजवळ वेगवेगळे पर्वत आहेत. नीलगिरी, ब्रह्मगिरी आणि गंगाद्वार असे पर्वत आहेत. ब्रह्मगिरी पर्वताला छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वरूपात पाहिले जाते. हे त्र्यंबकेश्वर मंदिराचे उत्तर महाद्वार आहे. मंदिराच्या चहूकडे चार दरवाजे आहेत. पश्चिमेकडे असलेला दरवाजा हा विशेष कार्यप्रसंगी उघडला जातो. तसेच हे तीन दरवाजे भक्तांच्या दर्शनासाठी खुले असतात. चला तर मंडळी, आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करूया. हा बघ, हा कॅपवाला मुलगा सोमेश आहे आणि पुढे चाललाय त्याचं नाव सौरभ आहे. आम्ही तिघं मिळून आता दर्शन करण्यासाठी चाललेलो आहोत. मंदिरात प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम चेकिंग केली जाते, त्यानंतर आतमध्ये प्रवेश दिला जातो. आम्ही लकी ठरलो, कारण काय माहिती आहे का मंडळी, मंदिरात दर्शनासाठी रांगच नव्हती. नाहीतर इथे आल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात रांग असते आणि इथे दर्शन घेण्यासाठी जवळजवळ तीन ते चार तास लागतात, कदाचित त्याहूनही जास्त वेळ लागू शकतो. त्याच्यामुळे आम्हाला पटकन दर्शन मिळालं.
या मंदिराचं बांधकाम हे खूप जुने आहे. या मंदिरासाठी काळा दगड वापरण्यात आलेला आहे. या मंदिरात महाशिवरात्रीला मोठा उत्सव असतो. तसेच श्रावण सोमवारी मोठ्या प्रमाणात भक्तगण दर्शन करण्यासाठी येत असतात. हा मंदिराच्या आतील परिसर आहे. आपण दर्शन घेतल्यानंतर त्या परिसरामध्ये जाणार आहोत आणि आपण आता मंदिराच्या आतील भागात आलेलो आहोत. मंदिराची रचना पाहिली तर अद्वितीय तसेच आकर्षक आहे. मंदिराच्या आतील भागात गर्भगृह आहे. त्याच गर्भगृहात शिवलिंगही आहे. आपण जर लक्षपूर्वक पाहिलं तर आपल्याला तीन छोटे छोटे लिंग दिसतात. या लिंगांना ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचा अवतार मानलं जातं. या, या मंदिरात कालसर्पदोषाची शांती केली जाते.
तर मंडळी तर मंडळी फायनली आमचं दर्शन झालेलं आहे आणि मी मंदिराच्या बाहेरचा परिसर तुम्हाला दाखवतो. सुंदर आणि एक वेगळाच अनुभव आहे इकडे आल्यानंतर. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे मंदिराचं स्ट्रक्चर. मी तुम्हाला फ्रंट व्ह्यू दाखवतो.
हे मंदिर पुरातन काळातील बनलेले आहे. हे मंदिर पाहिल्यानंतरच आपल्याला कळून येते. मंदिराच्या पूर्वेला आपल्याला चौकोनी मंडप पाहायला मिळतं. मंदिराच्या बाहेर मोकळी जागा आहे, त्यामुळे बाहेर भक्तिमय वातावरण आपल्याला अनुभवायला मिळते. या मंदिरात देश तसेच परदेशातून अनेक भाविक दर्शन घेण्यासाठी येत असतात. इथला परिसर अनुभवण्यासारखा असतो. अनेक लोक इथे आवर्जून भेट देतात. दर्शन झाल्यानंतर आम्ही गरमागरम चहाचा आस्वाद घेतला. जाम भारी वाटलं आणि अशा पद्धतीनं आमचं दर्शन झालेलं आहे.
I hope मंडळी तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्लॉग पोहोचवण्याचा प्रयत्न करा. पुन्हा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.